मुंबईत महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजलाय, पण यावेळी समीकरणं पूर्णपणे बदललेली आहेत. शहराचं भविष्य, महापौरपद आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सत्तेचा ताबा कोणाच्या हातात येणार आहे हे ठरवणारं युद्ध आता रिंगणात उतरलंय. अशातच भाजपाचे ज्येष्ठ नेते आशिष शेलार यांनी एका चॅनलच्या मुलाखतीत केलेल्या वक्तव्यानं या निवडणुकीची तापमान रेषाच बदलली आहे. त्यांनी म्हटलं, मुंबईत महायुतीचाच महापौर होणार आणि त्यासाठी जितक्या जागा लागतील तितक्या जागा भाजप लढवेल. आता प्रश्न असा आहे की ही फक्त राजकीय घोषणा आहे की भाजपाचा ठोस मास्टर प्लॅन? मुंबईत शिवसेनेचा 3 दशकांचा गड ढासळवणं इतकं सोपं आहे का? आणि महायुती म्हणजेच शिंदे सेना, भाजप आणि अजित पवार गट खरंच एकत्र राहणार का? भाजप आपलाच डाव साध्य करण्याच्या तयारीत असताना उर्वरित दोन पक्षांचं भवितव्य काय आणि आशिष शेलार यांचं वक्तव्य आणि मुंबईची आकडेवारी काय सांगते, हे सगळं समजून घेण्यासाठी चला राजकारणाचा हा सगळा पट उलगडूयात. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राचं राजकीय हृदय. या शहरावर 30 वर्ष शिवसेनेचे एकछत्री राज्य राहिलं. पहिल्यांदा बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात आणि नंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली. पण 2025मध्ये ही कहाणी वेगळी आहे, कारण शिवसेना दोन तुकड्यात विभागली आहे आणि याचाच फायदा करून घेत भाजप हा मोठा भाऊ होण्यासाठी सज्ज आहे. एकीकडे भाजप महायुती म्हणूनच आम्ही एकत्रित महानगरपालिका निवडणूक लढवणार याला दुजोरा देतं, तर दुसरीकडे पक्षातील नेत्यांचा सूर मात्र डॉमिनेटिंग दिसून येतोय. डॉमिनेटिंग म्हणजे काय, तर थोडक्यात सर्वाधिक जागा आमच्याच असतील, प्रसंगी स्वबळाची हिंटही ते देऊन जातात. यालाच धरून भाजपाचे माजी मुंबई अध्यक्ष आणि सध्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी दिलेलं वक्तव्य म्हणजे फक्त घोषणाच नाही, ती आहे एका दीर्घकालीन रणनीतीची झलक. त्यांनी स्पष्ट केलं की महायुतीचाच महापौर झाला पाहिजे आणि भाजप जितक्या जागांवर लढणं आवश्यक आहे तितक्या जागांवर लढेल. याचा अर्थ स्पष्ट आहे की यावेळी मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी भाजप कोणतीही तडजोड करायला तयार नाही. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांचे डोळे एकनाथ शिंदेंकडे वळले, कारण 2017मध्ये शिवसेनेने जिंकलेल्या सर्व जागा शिंदे गटाकडे हव्यात असा त्यांचा ठाम आग्रह. ते मुंबईत सुमारे 100 जागा लढण्याच्या तयारीत आहे. भाजपकडे आधीच 82 ते 85 नगरसेवक आहेत. जर दोघे एकत्र आले तर त्यांचं संख्याबळ जवळपास 145 जागांपर्यंत पोचतं. पण शिल्लक 42 जागांवरूनच खरी लढाई होणार आहे, कारण शिंदे गटाचं म्हणणं आहे की समान वाटप व्हावं, तर भाजप म्हणतो मोठा भाऊ आम्हीच. या संघर्षात अजून एक पक्ष आहे, तो म्हणजे अजित पवारांचा गट. आता तो महायुतीसोबत राहणार का आणि त्यांना किती जागा मिळणार या प्रश्नाचं उत्तर अजूनही गुलदस्त्यात आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की महायुतीमध्ये सध्या वरवर हसू दिसत असलं तरी यातून अनेक नेत्यांमध्ये जागा वाटपावरून अस्वस्थता आहे.
भाजपानं गेल्या 30 वर्षात मुंबईत आपली ताकद हळूहळू वाढवली आहे. 1992मध्ये फक्त 14 नगरसेवक, त्यानंतर 1997मध्ये 26, पुढे 2002मध्ये 35, 2007मध्ये 29, 2012मध्ये 31 आणि 2017मध्ये थेट 82. म्हणजेच भाजप आता ज्युनियर पार्टनर राहिलेला नाही. 2017च्या निवडणुकीत भाजपने स्वबळावर 200 जागा लढवल्या आणि जवळपास अर्ध शहर जिंकलं. तेव्हा महापौर पदाचा आग्रह न धरता त्यांनी पहारेकरी म्हणून काम केलं. पण यावेळी समीकरणं उलटी आहेत. आता भाजप सत्तेचा पहारेकरी नाही, तर सत्तेचा वारसदार होण्याच्या तयारीत आहे. पण दुसऱ्या बाजूला पाहिलं तर शिंदे सेनेची परिस्थितीही नाजूक आहे. शिवसेना फुटल्यानंतर 50 ते 60 नगरसेवकांनी शिंदेचा गट निवडला, पण त्या नगरसेवकांच्या मतदारांमध्ये अजून विश्वास निर्माण व्हायचा आहे. मुंबईसारख्या महानगरात शिवसेनेची ओळख ही केवळ पक्षाची नाही, तर स्थानिक पातळीवरचा भावनिक कनेक्शन आहे. ते कनेक्शन तोडून शिंदे सेना मतदारांना आपल्याकडे कशी खेचेल, हा मोठा प्रश्न आहे. भाजपाला मात्र हाच संधीचा क्षण वाटतोय, कारण ठाकरे गटात गोंधळ, काँग्रेसमध्ये संभ्रम आणि मनसे कुणाबरोबर जाणार याचंही कोडं कायम आहे. मुंबई काँग्रेसनं तर थेट स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली आहे. 100हून अधिक उमेदवारांनी अर्ज भरलेत. म्हणजे महाविकास आघाडी एकत्र राहील का, हा प्रश्नही पुन्हा निर्माण झालाय. राजकारणात सांगतात ना, जिथं सत्ता असते तिथंच भांडणं होतात, तेच इथंही दिसतंय. महायुतीचं बाहेरून एकसंघ रूप असलं तरी यातून प्रत्येक पक्ष स्वतःला पुढे ठेवण्याच्या स्पर्धेत आहे. भाजप म्हणतो आम्ही मोठा भाऊ, शिंदे म्हणतात की आपली शिवसेना आहे आणि ajit pawar गट अजूनही आपली जागा ठरवत नाहीये. दरम्यान उद्धव ठाकरेंचा गट मात्र हळूहळू मोहिमा आखतोय. मशाल चिन्हावर लढायचं की नाही यावरही संभ्रम, पण कार्यकर्त्यांमध्ये भावनिक ओढ अजून आहे. मुंबईतील वॉर्ड पातळीवर ठाकरे गटाच्या संघटनेचं जाणं अजून तुटलेलं नाही. त्यामुळे ही निवडणूक फक्त जागांची नाही, तर भावना विरुद्ध संघटन अशा दोन शक्तींची होणार आहे. भाजपाचा उद्देश स्पष्ट आहे. मुंबईत पहिल्यांदाच महापौर पद मिळवायचंय. त्यासाठी 150 जागांवर लढण्याचा प्रस्ताव चर्चेत आहे आणि महायुतीमध्ये जास्त जागा मिळून आपली मोठा भाऊ ही भूमिका ठाम करायची आहे. शेलार यांनी मुलाखतीत म्हटलं की आग लागली आहे महायुती जिंकण्याची आणि भस्मसात होणार आहे महाविकास आघाडी. ही ओळख सांगते की भाजपा आता कोणत्याही परिस्थितीत मागे हटणार नाही. पण या आगीतच कुणाचं राजकीय घर जळणार आणि कुणाचं राजकीय करिअर उजळणार, हेच ठरवणार आहे मुंबई महापालिका निवडणूक. तर आता मोठा प्रश्न असा आहे की मुंबईत 3 दशकानंतर सत्ता बदलाची चाहूल लागलीय का? भाजपाचा हा महायुती महापौर प्लॅन खरंच यशस्वी ठरणार का, की जागा वाटपातच महायुतीचे धागे सुटणार? शिंदे सेनेचा 100 जागांचा आग्रह मान्य होईल का, की भाजप 150वर ठाम राहील आणि उद्धव ठाकरेंचा गड अजून तितकाच मजबूत आहे का? या सगळ्यांचे उत्तरांची प्रतीक्षा आता फक्त एका निवडणुकीच्या अंतरावर आहे. तोवर निवडणूक, सत्ता आणि रणनीतीच्या या खेळात एकच प्रश्न, मुंबईत पुढचा महापौर कोणाचा? महायुतीचा की मुंबईकरांच्या मनाचा? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा गर्जना मराठी. धन्यवाद.